तर मित्रांनो नमस्कार, आप्पा विथ गप्पा कार्यक्रमात मी सर्वांचं स्वागत करतो. आपण आज आलोय अशा व्यक्तीला भेटायला की ज्यांनी शून्यातून एक मोठं विश्व उभं केलंय, म्हणजे कुक्कुटपालन व्यवसाय. की शेतीला जोडधंदा खूप गरजेचा असतो. आज माणूस म्हणतो, प्रत्येक शेतकरी रडतो की शेती हा म्हणजे आपल्याला पुरत नाही, परंतु शेतीला जर जोडधंदा दिला तर शेती चांगल्या प्रकारे पुरतं. त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आज आलो आमचे मित्र गणेश भाऊ काटकर.
नमस्कार.
नमस्कार गणेश भाऊ. त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर कुक्कुटपालनामध्ये कशा प्रकारे चांगल्या प्रकारे प्रगती केलेली आहे त्यांच्याकडून समजून घेणार आहे. तर मला गणेश भाऊ सर्वप्रथम तुम्ही असं सांगा की तुम्हाला व्यवसाय क्षेत्रात काय आवडलं?
व्यावसायिक क्षेत्र तर चांगलंच आहे इतर क्षेत्रांपेक्षा मला असं वाटतं.
हां बर,
नोकरी क्षेत्र झालं, इतर क्षेत्रांपेक्षा व्यावसायिक क्षेत्र हे मला पहिल्यापासून आवडत होतं. पण कॉलेजपासून मी हा धंदा सुरुवात करत गेलो होतो.
अच्छा
शक्यतो आपलं कसं आहे, आपल्या धर्माला विरोध करता लोक, असं की नको, असं नको, तसं नको, आपल्याला कोंबडीचा धंदा चालणार नाही, असं नाही.
अच्छा अच्छा.
पण आपण खूप रडून पडून समजून घ्या, असं बळजबरीपणा हा केलेला आहे. पण आजपर्यंत आता त्याच्यानंतर आपल्याला एक ह्या व्यवसायामध्ये यश भेटलं, तर आता मस्त व्यवस्थित आपलं सुरळीत चालू आहे, अडचण काहीच नाही.
हां बरं, तुम्ही जी ज्यावेळेस सुरुवात केली व्यवसायाची त्यावेळेस तुमच्याकडे किती भांडवल होतं किंवा किती पैसे?
हां हां. नाही, भांडवल तर आपल्याकडे त्यावेळेस नव्हतं, 20-25 हजार रुपये होते आपल्याकडे. आणि बाकीचे घरच्याकडून पैसे बळजबरीपणे आपण एक घेतलं होतं, समजून घ्या.
हां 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 बरोबर.
मागूनच आपल्याला करायचंच करायचं, समजून घ्या. त्यावेळेस लहान होतो आपण, तर लहान नाही म्हणता येईल, पण कॉलेजलाच होतो.
हां हां
पण मग त्यावेळेस जरा भांडवलाचे कसं 2017चा काळ होता तो, तर बळजबरीपणे आपण घरच्याकडून पैसे घेतले.
प्रॉब्लेम होते. हं, हं.
घरच्यांचा विरोध असतो या पक्ष, तुम्हाला माहीतच आहे आपला, समजून घ्या इकडे कसं संस्कृती कशी.
मग बरोबर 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 येतं.
तर पण आपल्याला ते कसे बसे पैसे भेटले आणि मग जवळपास 60, 70, 65 हजार रुपये तयार केले आपण आणि 300 पिल्लापासून आपण स्टार्ट केलं. तर आज तुम्ही बघता हे 1000 पक्षी आहे आणि ते जवळपास 2500 पक्षी आहे, म्हणजे 3500 पक्षी आहे आपल्याकडे अवेलेबल आणि एनी टाईम राहतात.
म्हणजे हा व्यवसाय बॅचमध्ये चालतो का?
हो, बॅचमध्ये पण चालतो आणि आपल्याला माल कमी पण पडतो आणि आपण नवीन माल बाहेरून पण पोल्ट्रीमध्ये 1000 पक्षी डायरेक्ट डायरेक्ट उचलतो. आता हे 4 दिवसापूर्वी आपण पक्षी उचललेले आहे, तर हे जवळपास 1100-1200 किलो पक्षी होते.
आता समजा तुमच्याकडे ज्यावेळेस पक्षी येतात त्यावेळेस किती दिवसात त्याची वाढ होते आणि किती दिवसात तो विक्रीस तयार होतो?
हो. पिल्लू एका दिवसाचं असतं. हॅचरीपासून आलं का ते त्याच्यानंतर 80 ते 75, 90 दिवसामध्ये तो 1.5 किलोचा पक्षी बनतो. आणि त्याच्यानंतर मग गावरांचा रेट असा सुरळीत नसतो वरती मार्केटला, का काय विकायचं आहे आपल्या मनावर असतं, ते काय विकायचं म्हणून आपल्याला ते आपल्या मनाचं रेट आपण ठरवू शकतो, समजून घ्या.
अच्छा अच्छा,
त्याच्या नफा वगैरे तोटा मायनस वगैरे प्लस करून आपल्याला किती पैसे राहणार त्या हिशोबाने आपल्याला पैसे राहिले पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला रेट ठरवायचा असतो असं.
मायनस प्लस अच्छा अच्छा, म्हणजे रेट्स के जी ठरवण्याची पद्धत आहे ती आपल्यावर डिपेंड असते.
असं
आणि हे पण असेल ना की पक्षी कसे बनले त्यांचे?
आपल्यावर डिपेंड आहे. हो, त्याचा एक सरासरी असतं, 1 किलोला किती खर्च येणार आहे, 130 135 रुपये किलो खर्च येतो, 125 रुपये पण येतो किलोला.
बरोबर बरोबर.
तर मग आपल्याला जिवंत पक्षी 300 रुपये असं गेला का अर्ध्याला अर्धे पैसे राहतात, समजून घ्या, किंवा कमी पण राहते कधी कधी, बॅच बनत नाही वगैरे व्यवस्थित, मर जर होत झाली तर.
बरं, पण मी असं ऐकलंय की कुक्कुटपालन व्यवसायामध्ये भरपूर लोक असे म्हणतात की पुरत नाही.
नाही नाही, तसं काही नाही. जर प्रॉपर मॅनेजमेंट नियोजन जर आपण केलं आणि पक्ष्यांची विक्री जर करायसाठी आपण तिथं बसलेलो असलो तर मग परवडणारच धंदा. असा विषय नाही की पक्षी वगैरे सगळं ओके आणि आपल्याला परवडायला लागलं नाही, असं होणार नाही कधीच.
नाही, भरपूर माणसाचं म्हणणं काय झालं की पक्षी येतात, मरतात जास्त होत.
हां, नाही मरत नाही, नाही मरत नाही.
तर मग हे नेमकं तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल की
आता इकडे या तुम्ही, मला मरेल पक्षी दाखवा इकडे.
बरोबर आहे एकही
हे बघा कस काय राहील, राहू शकणार नाही ना.
नाही. नाही, तब्येत इकडे जर मी बघितलंय समजा.
हे बघा आता क्वालिटी बघा या पक्षाची. आता डायरेक्ट पकडला आपण, आता बघून नाही पकडला.
बरोबर
बघा बरं याचं क्वालिटी कशी, तुम्हाला वाटतं का वजन किती असेल याचं?
बरोबर बरोबर.
तर बघा आहे का काही मरासारखं प्रमाण याचं?
अरे बाप, नाही, त्याची तब्येतीला बी स्ट्रॉंग वाटेल.
आवाज आहे पक्षाला प्रॉपर बरोबर.
अरे बापरे,
म्हणजे आपण आवाज केला का ते आवाज, कारण क्वालिटी याच्यातून कळते का एकदम उत्तेजित पक्षी सगळे सगळे
बरोबर. नाही म्हणजे मला हातात घेतल्यानंतर असं जाणवायला की खूप म्हणजे तब्येत वगैरे पद्धतशीर आहे.
क्वालिटी त्याला. तुम्हाला वजन करून दाखवतो, तुम्हाला मी त्याचं वजन करून दाखवतो.
हां हां,
तुम्ही लटका काटायला तुम्हाला कळन. एक मिनटं याला पकडा तुम्ही आता थोडं, मी तुम्हाला वजन करून दाखवतो की पक्षी आपला क्वालिटीत किती आहे.
एक मिनिट. हां हां हां
आपण ग्राहक वर्गाला जी क्वालिटी देतो त्या क्वालिटीत जर आपण मॅनेजमेंट नियोजन सगळं केलं ना तर पक्षी मरणार तर नाही, पण ग्राहकाला त्याचं मटण चविष्ट लागेल.
हां, अच्छा, हां हां. आणि साधारण आता किती दिवस झाले बरं तुम्हाला व्यवसायात येऊन?
आता जवळपास आपल्याला 9 वर्ष झाले,
व्यवसाय म्हणजे मोठा अनुभव जमला.
9 वर्ष हो, एक्सपिरियन्स 9 वर्षाचा आहे आपल्याला.
आता जर समजा ट्रेनिंग बी द्यायचं काम पडलं कोणाला तर तुम्ही ट्रेनिंग देणार डायरेक्ट?
नाही हा देऊ शकतो. प्रॅक्टिकल व्यावहारिक हे क्षेत्र वेगळं असतं आणि ट्रेनिंग घेऊन करणं.
हां, बरोबर.
हे बघा पक्षी, हे बघा
अरे 2 किलो भरला की? हां, 2 किलो बरोबर. हो ना, दिसतंय ना, 1.5-2 किलो. एक 980 म्हणजे मग 2 किलो बरोबर.
1980 ग्राम, 1960 ग्राम, 1970 ग्राम ते हलतंय.
हां, बरोबर
तर अशी क्वालिटी पक्षाची.
बरोबर.
तर 1000 आपला 300 रुपये किलो जिवंत जातात ते.
आणि यांचं खाद्य? हां
आता हा पक्षी 2 किलोचा समजून घ्या, 600 रुपयाचा पक्षी हा.
हां
तर याच्यामध्ये 1000 पक्षी आहे. तर कोंबडीचं वजन थोडं कमी असतं, 2 किलो सरासरी आपण 1600 ग्राम जरी लावलं समजून घ्या तर 1.6 1.6 गुणिला 300, 480 रुपयाचा परत सरासरी पक्षी पडतो.
हां हां हां
480 गुणिले 1000 जवळपास 4,80,000 रुपयाचा हा माल आहे.
4,80,000चा माल तुमचा.
आणि 4,80,000 रुपयाची विक्री जवळपास आता वातावरण चांगलं आहे, ग्राहक जास्त आहे, तर 25 दिवसामध्ये एवढी विक्री होणार आता.
अच्छा अच्छा, म्हणजे महिन्याला तुमचा टर्नओव्हर जर बघितला 4 ते 5 लाखाच्या घरात आहे समजा सध्या.
हा, नाहीतर सरास 4 लाख, 4 लाख, हा 3.5 ते 4 लाख, 5 लाखापर्यंत नाही जात. पण आता जरा हा महिना जरा पाण्याचा आहे, त्याच्यामुळे ग्राहक जास्त येत्या.
हां हां
तर ह्या महिन्यामध्ये 4.5 लोक आरामशीर टर्नओव्हर राहील.
आहे.
तसं सरासरी 4, 3.5, 4, 3.5 विक्री म्हणजे जवळपास 14,000 15,000 डेली सरासरीमध्ये धंदा येऊन जातो समजा.
ते बाहेर बी तुम्ही जांभळाची झाडं वगैरे लावली, त्याच्या मागचा उद्देश काय नेमका?
हो, जांभळाच्या झाडाचा विषय असा आहे की जांभळाचं झाड हे उन्हाळ्यामध्ये सावली देतं आणि पक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये खूप गरमी, इतकी गरमी येते का त्यांचं ऑलरेडी त्यांना एवढे केस असतात वरती, कारण हा जंगलातला पक्षी, आपण त्याला टेम्परेचरमध्ये आणलेलं आहे इथं पोल्ट्री फार्ममध्ये, घाई दाटीमध्ये त्याला आणलेलं आहे आपण, तर त्याला एकदम शांत वातावरण लागेल आणि थंडावा लागेल.
हां अच्छा, हां. थंड वातावरण पाहिजे.
त्याच्यासाठी हे जांभळीचं झाडं आपण लावलेलं आहे पूर्ण आणि त्यांना एकदम वातावरण इथं मॅनेज होऊन जातं त्यांना आणि त्यांना अनुकूल वातावरण त्या जांभळाच्या झाडापासून सावलीपासून भेटून जातं.
बरोबर बरोबर.
आणि प्लसमध्ये आपण हे पूर्ण सिमेंटीकरणमध्ये काम केलेलं आहे 3100.
शेड बनवलेलं आहे, म्हणजे वरून तुम्ही पत्राने लावलेलं आहे बिलकुल.
हा, आणि ही उंची आपण जवळपास बाकीच्या पोल्ट्री फार्मपेक्षा जास्तच घेतलेली इथं.
म्हणजे हवा खेळती राहावी.
आपण क्वालिटीत काम केलेलं आहे, असं नाही का दोन पत्र टाकले, दोन इंगल आणले, पडले इंगल पाण्यानं, तसं काम नाही केलेलं. आपण क्वालिटी पैसा देऊन खर्च केला.
बरं, मी समजा एक साधारण प्रश्न विचारतो, जे युवक आहे सध्याचे युवक व्यवसायामध्ये पडून पाहतात ना, त्यांचा नेमकं चुकतं काय बाबा?
हा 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 नाही हा चुकतं काय त्यांचं, माणसाला वाटते लाज धंदा करायची कोणता पण.
बरोबर बरोबर
आता लोडगाडी घेऊन केळ्या विकायचे म्हणलं तर लोकांना लाज वाटते.
बरोबर आहे,
ठराविक धर्मांनी तो धंदा करायचा असं लोकांनी ठरवलं, तसं काही राहत नाही.
बरोबर.
पैसे
आता मी तुमच्याकडे बघतोय की तुम्ही डायरेक्ट कटिंग करून देतील माल देता.
लाज सोडून देणे सगळ्यात पहिले ध्येय आहे व्यवसाय करायचा, लाज सोडून देणे, नंतर दोन पैसे आल्यावर सगळ्या लाज वाटते, मग आपल्याला चांगलं वाटतं जरा असं.
बरोबर, हां हां बरोबर. नाही, आता तुम्ही काटाई करून पण देतात ना, तर मग
हो, कटिंग वगैरे करून आपण देतो 400 रुपये किलो आणि जिवंत 300 रुपये किलो देतो आपण. एकच पडतं ते, असं करणं काय आणि तसं करणं काय.
हां बरोबर.
तर आपण सगळं ग्राहकांना सुविधा करून देतो. आता मशिनरी आणलेली आहे आपण कटिंग करायच्या, मशिनरीमधून आपण एकदम क्लिनिंग करून वगैरे पंख वगैरे काढून स्किनचं मटण देतो.
अच्छा, म्हणजे ग्राहकाला एकदम सॅटिस्फाईड मटेरियल बा.
हा, स्किनचं मटण देतो, वरची त्वचा ती तशीच असते, त्याला चमडी वगैरे आपण म्हणतो त्याला मराठीमध्ये, ती तशीच असते. आणि प्लसमध्ये आपल्याला ते एखाद्याला जर फाडून द्यायचं लागले तर पूर्ण काढून तर तशी पण देतो आपण, म्हणजे गिरायकाला जसं लागलं तसं.
बरोबर.
प्लसमध्ये एखाद्याला जर भाजून कोंबडा लागला तर त्यांना वेळ जर असला आपल्याकडे कस्टमर नसला तर त्यांना तसं पण देतो, तसं काही अडचण नाही, सगळं सुविधा व्यवस्थित होऊन जातं.
अच्छा अच्छा, म्हणजे एका छताखाली सर्व सुविधा माणसाला भेट.
आणि पक्षाच हां
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर ह्या व्यवसायात समजा खर्च वजा जर काढला आपण तर प्रॉफिट किती पर्सेंटेजमध्ये राहील?
आपल्याकडे पक्ष्याची संख्या किती आहे, 1000 पक्षी जर असले समजून घ्या, आणि 1000 पक्षी जर चांगल्या क्वालिटीत जर आपल्याला राहिले समजून घ्या तर 1000 पक्ष्या मग आपल्याला आरामशीर 1.5 लाख रुपये तर आरामशीर राहायला पाहिजे.
हा ना. आणि जागा तुम्ही किती घेतली यासाठी?
जवळपास 9.8 गुंठे आहे समजून घ्या, 10 गुंठे पकडून चालाय.
म्हणजे 10 गुंठे जागा, 10 गुंठे जागावरती तुमचं एवढं पोल्ट्री फार्मचा व्यवसाय चालू आहे.
हा बरोबर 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 बरोबर.
म्हणजे एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर कोणताही व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी लागते जिद्द, मेहनत, चिकाटी. कॉलेज लाईफपासून 9 वर्ष आता त्यांना एक्सपिरियन्स झाला कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये. तर आपण एक विशिष्ट धर्माच्या लोकांनी किंवा कोणत्याही माणसाने हा धर्म धंदा करावा असं वाटून टाकलेलं आहे, परंतु त्यावरती मात करून गणेश भाऊंनी पोल्ट्री फार्मचा व्यवसाय चांगला केलेला आहे. आता बघितलं तुम्ही आजूबाजूला तर खूप 2-3 बॅचेस त्यांचे आहे, छान व्यवसाय आहे. म्हणजे हे केव्हा शक्य होतं तर जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि पहिली गोष्ट म्हणजे लाज नसावी माणसाला व्यवसायात. त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. नवयुवकांना त्यातून काय घेता येईल ते तुम्ही घ्यावं आणि सर्वांना मी म्हणतो की व्यवसायात पडावं, त्याच वेळेस व्यवसायाचा आनंद घेता येतो. गणेश भाऊ धन्यवाद, तुम्ही तो वेळ दिला आम्हाला.
आणि आणि क्वालिटी दाखवा त्यांना पक्ष्यांची आणि नंतर पिल्लं पण दाखवा.
नाही, पक्षाची क्वालिटी नक्कीच मी व्हिडिओ घेतो बाकीचे.
हा.
चला धन्यवाद. हा.